नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
दरोडेखोरांनी अवघ्या 2 मिनिटातच लुटले 40 लाखांचे दागिने, लुटमारीचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद. साताऱ्यातील वाई शहरात सोन्याचे दागिने बनवणाऱ्या छोट्याशा कारखान्यावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकलाय. या चोरट्यांनी 40 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेतील चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून या आधारे पोलिसांकडून चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे. साताऱ्यातील वाई शहरात सोन्याचे दागिने बनवणाऱ्या छोट्याशा कारखान्यावर अज्ञात चोरट्यांनी दरोडा टाकला. या चोरट्यांनी 40 लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून नेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेतील चोरटे CCTV कॅमेऱ्यात कैद झाले असून या आधारे पोलिसांकडून शोध सुरू करण्यात आला आहे.
Preview.